मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमचा ह्या यूट्यूब चॅनल मागचा उद्देश हाच आहे की आम्ही जे लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम्स करत असतो त्यामधला काही पार्ट तुमच्याशी शेअर करण्यात यावा आणि तुम्हाला अधिकाधिक बेनिफिट्स आमच्या प्रोग्राममध्ये जसे पार्टिसिपंट्स मिळवतात तसे आपल्याला पण मिळावा. मित्रांनो, आपण एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तरच्या दरम्यान लिहिलेलं एक पुस्तक Magic of Thinking Big हे पुस्तक आपण बघत आहोत आणि साधारणतः पन्नास वर्ष झाली या पुस्तकाला आणि डेव्हिड श्वार्ट्सनी लिहिलेले पुस्तक चॅप्टर बाय चॅप्टर आपण एक एक पार्ट समजून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला या पुस्तकातला जो कंटेंट आहे त्याचा फायदा व्हावा. एक आपण एक्सक्युजायटिस नावाचा डेव्हिड श्वार्ट्सनी इन्व्हेंट केलेला एक वर्ड आपण यातला बघत आहोत की कारणं देण्याची सवय किंवा तो झालेला रोग एखाद्या या इतका आपल्यामध्ये पोहोचलेला असतो की आपल्याला तो जणू काही रोग झालेला आहे. त्याच्यामधला पहिला पार्ट आपण पाहिला की हेल्थ, हेल्थची रिझन देऊन बरेच वेळा माणसं कामं करायचं किंवा त्यांची ग्रोथ टाळतात. दुसरं जो कारण आहे एक्सक्यूज देण्याचं किंवा एक्सक्युजायटिसचं डेव्हिड श्वार्ट्सनी जे उल्लेखित केलेलं आहे ते म्हणजे माझ्याकडे तेवढी बुद्धिमत्ता नाही किंवा माझी तेवढी कॅपॅसिटीच नाही. आता इथे डेव्हिड श्वार्ट्स असं लिहितात की बरेचसे जण ही कारणं सांगत असतात की but I don't have that kind of brain to succeed, माझ्याकडे तेवढी बुद्धिमत्ताच नाही आहे, त्याच्याकडे काहीतरी एक्स्ट्रॉर्डनरी, त्याच्याकडे काहीतरी टॅलेंट आहे, इतरांकडे जे आहे ते माझ्याकडे काहीतरी इन्स्टॉल देवाने इन्स्टॉल करूनच कमी पाठवलं आहे. We underestimate our own brain power. पहिलं कारण काय असतं याच्यामध्ये, आपण स्वतःला अंडर एस्टिमेट करतो, स्वतःच्या बुद्धिमत्तेला अंडर एस्टिमेट करतो किंवा कोणाला तरी आपण जास्त ओव्हर एस्टिमेट करत असतो. या दोन्हीपैकी एक काहीतरी असतं. Either we underestimate ourselves or we underestimate someone else's brain power. त्यामुळे आपण विचार करत असतो की त्याच्याकडे जे आहे ते माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी यशस्वी होण्याची शक्यता कमी आहे. प्रॉब्लेम आहे की नाईंटी फाईव्ह पर्सेंट यश जे आहे ते कन्सिस्टन्सी आणि तुम्ही एखाद्या गोष्टीला चिकटून राहण्याने मिळत असतं. बुद्धिमत्तेचा आणि त्याचा फारसा काही संबंध नसतो. याच चॅप्टरमध्ये एक छान उदाहरण दिलेलं आहे की अशा बऱ्याचशा लोक आहेत जे टॅलेंटेड आहेत आणि त्यांच्याच सोबत ऑर्डिनरी अकॅडमिकली पुअर फेल्युअर असलेले विद्यार्थी अभ्यास करत असतात, पण त्यांना असं लक्षात येतं की हेच पुढे जाऊन चांगले चांगले व्यवसाय उभे करतात. कारण टॅलेंटचा आणि या सगळ्या गोष्टीचा काही संबंध नाही आहे. उगाच आपण टॅलेंटला ओव्हररेट करण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यावर एक छान पुस्तक लिहिलं गेलेलं आहे, टॅलेंट टॅलेंट is overrated, ते पण आपण जरूर वाचायला हवं.
Why some brilliant people are failures? असं काय आहे की काही ब्रिलियंट लोक आहेत, अकॅडमिकली अतिशय पुढे असतात, वर्गामध्ये सगळ्यात अगोदर हात वर करतात, मार्क्स पण चांगले असतात, अगदी शाळा शाळेमध्ये किंवा कॉलेजमधले तुमच्याच सोबतचे काही जण आठवा जे अभ्यासामध्ये त्यांचं नाव घेतलं जात होतं, त्यांचं कौतुक केलं जात होतं. Financially they may not be successful like you, academically they may not be successful like you, business wise तुम्ही आज कदाचित त्यांच्यापेक्षा पुढे असाल, किंवा उलटं बघूया, तुम्ही कदाचित त्या फर्स्ट हात वर करणाऱ्यामध्ये, चांगले मार्कशीट असणाऱ्यामध्ये असाल आणि तुमच्यापेक्षा यशस्वी तुमच्यासोबतचेच कोलिग्ज असतील ज्यांचं यश जर आज मोजमाप केलं तर तुमच्यापेक्षा जास्त आहे. They are good at successful as parents, they are successful as business people, they are successful as collecting the wealth. या सगळ्या याच्यात सक्सेसफुल असतील तर का? कारण बुद्धिमत्ता ह्याच्याशी रिलेट केलेलं आपण सगळ्या गोष्टी आहेत. ब्रेन असणं किंवा नसणं, म्हणजे बुद्धिमत्ता असणं किंवा नसणं याचा आपण सक्सेसशी किंवा यशाशी संबंध लावतो किंवा तेच कारणं शोधून काढतो त्याच्याशी रिलेटेड. एक लक्षात घ्या, याच्यामध्ये हेनरी फोर्डचं एक फार छान उदाहरण दिलेलं आहे. एक हेनरी फोर्डनी एका the Chicago ट्रिब्यू ट्रिब्यून नावाच्या एका वृत्तपत्रावर केस केली होती आणि ती केस यासाठी केली होती की हेनरी फोर्डला त्यांनी त्यांच्याविषयी एक वक्तव्य केलं होतं किंवा लिहिलं होतं ॲज अ इग्नोरन्स, म्हणजे अनभिज्ञ, अज्ञानी वगैरे असं त्यांची संभावना केली होती आणि pulled them into court. तर ट्रिब्यूननी त्यांना असं विचार त्याला त्यांना ज्यावेळेस म्हटलं की तुम्ही अज्ञानी आहात, अनभिज्ञ आहात, तर त्यांनी हेनरी फोर्डनेच उलटं त्यांना सांगितलं की मला तुम्ही प्रूव्ह करा की मी असं आहे म्हणून. मग ते म्हणाले ठीक आहे, आम्ही तुम्हाला काही सिम्पल प्रश्न विचारू, त्याची उत्तरं तुम्हाला आली पाहिजेत. मग त्यांनी हेनरी फोर्डला काय काही प्रश्न विचारले, त्याच्यामध्ये हु is Benedict Arnold किंवा रिव्होल्युशनरी वॉर कधी फॉट झालं वगैरे वगैरे असे या टाईपचे प्रश्न विचारले आणि हेनरी फोर्डला त्यापैकी बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं आली नाहीत. पण हेनरी फोर्डने जे उत्तर दिलं ते फार महत्त्वाचं होतं. हेनरी फोर्डने सांगितलं मला याची उत्तरं येत नाही, पण मी असा माणूस शोधू शकतो या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तो पाच मिनिट पण लावणार नाही आणि I can find out that person in five minutes. आणि हाच हेनरी फोर्डच्या यशाचा सगळ्यात मोठा पाया होता मित्रांनो. त्याला स्वतः सगळं नॉलेज घेत बसण्याची बिलकुल इच्छा नव्हती, आसक्ती पण नव्हती आणि त्याला त्यामध्ये त्याचा वेळ पण घालवायचा नव्हता. तो सरळ नेहमी हेच सांगायचं की why should I clutter my mind with all those knowledge which I can easily hire people and they will give on my behalf. आणि ते सत्य आहे मित्रांनो. लाईफमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आजूबाजूला यशस्वी माणसंच जमा करा, त्यांना तुम्ही तुमच्या तुमचं जे अर्निंग आहे त्यातला काही हिस्सा द्या. They will work on your behalf, they will do all this intellectual thinking वगैरे वगैरे जे आहे ना ते तुमच्या वतीनं ते सगळे करतील आणि ते तुम्हाला ते पैसे मिळवून देतील.
मी माझ्या पार्टिसिपंट्सना वर्कशॉपमध्ये हेच सांगतो, they keep on complaining, चांगले एम्प्लॉय मिळत नाही, चांगले लोक मिळत नाही, आजकाल एम्प्लॉयमेंट हा प्रॉब्लेम आहे. त्यांना एकच सांगतो, कुठल्याही कॉलेजेसच्या बाहेर जाऊन उभे राहा. Go to some engineering college, go to some good college. त्याच्यामधून येणारे जे हजारो हजारो विद्यार्थी आहेत त्यांना नोकरी कोण देणार आहे? तुम्हीच देणार आहात. ते मेहनत कशाला घेत आहेत? तुमच्याचसाठी घेत आहेत. त्यांच्या बदली तुम्हाला चार माणसं फक्त पिक करायची आहेत, तुम्हाला ती मेहनत घ्यायची नाही आहे. Go to college, ask the professors who is the best brilliant student कोण आहेत, चांगले कोण आहेत, अकॅडमिकली चांगले कोण आहेत, रेग्युलर कोण आहेत, सिन्सिअर कोण आहेत. त्याच्यापैकी मुलं पिकअप करा, त्यांचे इंटरव्ह्यूज घ्या आणि त्यांना तुमच्याकडे जॉब द्या. हे तुम्हाला करायचं नाही आहे. तुम्हाला एक फक्त ॲडव्हर्टाईज द्यायची आणि तुम्हाला आलेल्या मालातून तुम्हाला सिलेक्ट करायचं. मग जो विक्रीला आलेला माल आहे त्यातून जर तुम्ही सिलेक्ट कराल तर तुमचं चॉईस ऑलरेडी कमी झालेला आहे. Why don't you go to college and find out good people? इथे आपल्या इथं बुद्धिमत्ता लागत नाही. Don't use your brain की मला बुद्धिमत्ता नाही आहे, मला ते जमतच नाही आहे चांगला एम्प्लॉई शोधायला. हा झाला, हा एक्सक्युजायटीस झाला. हे कारण आहे की माझ्याकडे मला चांगली लोकं सिलेक्ट करताच येत नाही. You don't need to rocket science नाही आहे. सिन्सिअरिटी बघा, स्टेबिलिटी बघा, मग तो व्यक्ती तुमच्या कामाचा आहे की नाही तुम्हाला आपोआप कळेल. सो एक लक्षात घ्या, तुम्हाला एक लक्षात घ्यावं लागेल की हा इंटेलिजन्सचा एक्सक्युजायटीसमधून बाहेर यावं लागेल. माझ्याकडे बुद्धिमत्ता नाही, मला कळत नाही, काही गरज नाही आहे तुम्हाला. Never underestimate your own intelligence. तुम्ही स्वतःला अंडर एस्टिमेट करूच नका. तुम्ही व्यवसाय निर्माण केला आहे, तुम्ही काय तुमच्या आयुष्यात काहीतरी यश उभा केलेलं आहे, तुम्ही एक विद्यार्थी असाल, तुम्ही जे काही करत असाल, you are someone who is great. Relate yourself as I have enough material to succeed in my life. Second thing is, remind yourself several times daily, my attitude is more important than my intelligence. स्वतःला एक सांगा की माझा attitude to succeed is more important than my intelligence. स्वतःला सतत रिमाइंड करत राहा. Remember that the ability to think is much more of greater value than ability to memorize the facts. तुम्हाला विशिष्ट प्रकारे विचार करण्याची एबिलिटी पाहिजे. लक्षात ठेवणं, त्याच्यावर प्रश्नोत्तर लिहिणं is not our job. हे तुम्हाला करायचं नाही आहे. तुम्हाला काही परीक्षा देत बसायचं नाही आहे. योग्य निर्णय घेण्याची क्षमता जर असेल तर तुम्ही यशस्वी होणार आहात हे स्वतःला समजून सांगायला लागा. And it is not the see, एक लक्षात घ्या, स्वतःला नेहमी हे सांगायला लागा की माझ्याकडे क्षमता आहे, एबिलिटी आहे, ब्रेन ती बुद्धिमत्ता आहे, जेणेकरून मी मी जे काय ठरवलं त्याच्यात यशस्वी होणार आहे. It's not about marksheet मित्रांनो, it's not about how much you score. तुम्ही किती योग्य पद्धतीने निर्णय घेता वगैरे, ते शाळा कॉलेजमधले प्रश्न आहेत, ते संपलेले आहेत. In life it's your ability and it's your consistency that will give you good result.
आपण या व्हिडिओचा, या चॅप्टरचा तिसरा भाग अजून बघूया. आत्ता फक्त या विचारात राहा की तुमच्याकडे जे आहे त्यांनीच तुम्ही यशस्वी होणार आहात आणि ते सफिशियंट आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.